एक मध्ये धुरळा उडायला लागला. कोण होतोय पहिला दावेदार? सुंदर अशा चार गाड्या आणि चौघात लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? आड्याल राजा पड्याल राजा, दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात, परंतु पलीकडे आदत आदतच नीर. गाड्या सोडाय गेलेले बाहेर न चालत या, गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या. माग दुसरा सेमी होतोय.
पहिला फायनलचा
सेमी दोन सुटला आणि दोन मध्ये पाच गाड्यात लढत चालवली. कोण होतोय दुसऱ्या सेमीत फायनल साठी पात्र? कुणाच्या नशिबी अर्ध्या लाखाचा मान आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत आणि पलीकडे अतिशय सुंदर अशी गाडी पळते. परत एकदा मागणं चिटकाय आला का? पळत होता परंतु निकालात घुसला का?
दे, पण तुझा आवाज आमच्या कानात घुसला.
या ओ गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या.
लढत झाली दोघांमध्ये, शेवटपर्यंत सुट्टा पडत होता, परंतु शेवटच्या क्षणाला मागणं येऊन घुसला का? काय झालं? निकाल गेला पी थ्रीच्या कॅमेऱ्यामध्ये.
आड्याल होते शिरटे कुंभारगावकर आणि पड्याल होते नेवरी मुंबई पेटकर. दोघात काटा किराची लढत. तीन सुटला, तीन मध्ये एक माणसात आला. पड्याल चौघ पळतायत. अय गाडी आल्या राखीव तासा होय गाववाले, त्यांना कळतंय का बघा आम्ही बोंबालतोय ती.
पलीकडे चौघामध्ये लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? आणि इकडे रेटरेकर, पलीकडे अतिशय सुंदर आणि इसबाच निर्विवाद वर्चस्व.
लाला गाड्या क्रमांक सेमी फायनल तीन चा निकाल. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पलवान श्रद्धा रेठरे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणारा विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. शंभू महादेव प्रसन्न मदन पलवान रेठरेकरांचा घरचा साज पाहिला. सुटला या मैदानातला सेमी चार सुटला, एक सुपर डुपर फास्ट बाहेर गेला. राहिलेले चौघ पाहतायत, चौघात सुंदर अशी लढत चालू आहे.
आणि इकडे दोन म्हातारे, पलीकडे तरणा.
पड्याल तरनाय, आड्याल म्हातारा पड्याल तरणा, परंतु पुढं तरण्या तरण्यांच्यात लढत झाली. आड्याल होता नागुडावर भयाचा आणि पड्याल होता बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगडचा.
की मी अजून संपलो नाही, मी अजून म्हातारा झालो नाही आणि संपणाऱ्यातला मी नाही. आज सिद्ध केलं का?
नक्की काय घडलं पळा मोबाईल मध्ये बघत बघत पळू नका.
डाव्याकडनं सिद्ध केलं का आणि सिद्ध झालं का? निकाल गेला कॅमेऱ्यात.
काड्यालनं नागून बाजी मारली. पाच मध्ये लढत चालवली.
अतिशय सुंदर. वा वा, तुम्ही दो द्या निकाल द्या. तिसऱ्या सेमीत ऑब्जेक्शन घेणार हो का इथं? हा ऐका की, ओ ऑब्जेक्शन तुम्ही घेतलंय ना, ऐका की आता बैल लांब बांधलाय, तुमच्यातले एक दोघ जण तुम्ही आणि अजित बरोबर जावा आणि बघून या. तो आद दत्तात्रय बुदावले एस के मोटर्स
सेमीफायनल या मैदानात सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालली. चार गाड्या चौघात लढत चालू आहे. कोण मारतोय बाजी? लढत चालू आहे, लढत दोघात चालू आहे. अतिशय सुंदर. पलीकडं अमर, अलीकडं अमर तात्याचं निर्विवाद. द्या निकाल द्या लाला भाऊ. सेमी फायनल सहाचा निकाल. तास क्रमांक लाला भाऊ देऊ का?
सुटला शेवटचा लढत. आड्याल हरण्या पड्याल सुंदर, अतिशय सुंदर अशी लढत झाली. आड्याल होता चिमा, पड्याल होता सागर, आड्याल होता हरण्या आणि पड्याल होता सुंदर.
परंतु शेवटच्या क्षणाला हात चलाकी केली का? निकाल गेला पीतनीच्या कॅमेऱ्यामध्ये. या ठिकाणी या मैदानावरती इस्लामपूर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी आदरणीय उदय पाटील साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालं. दादा आपलं या ठिकाणी मनापासून सर स्वागत आहे. आपणास विनंती, आपण या ठिकाणी
कोण होतोय रोख रक्कम एक्कावन्न हजार रुपये आणि अर्ध्या लाखाचा मान कुणाच्या नशिबी? लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या बसत आणि सुंदर अशा गाड्यांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि पलीकडे भवानीचं निर्विवाद वर्चस्व.
वाटलं नव्हतं असा निकाल बघायला मिळाल, परंतु ठाप टाकला भैया ड्रायव्हरनं.
पण
शेवटच्या क्षणापर्यंत निर्विवाद वर्चस्व. रवी सात रवी जाधवची खंबीर साथ लाभली या भवानीला.
मालक लागला पाया पडाय. खरोखर मालकाच्या डोळ्यातनं आनंदाचे अश्रू.